राष्ट्रीय बंजारा परिषदेचा संजयकाका पाटील यांना पाठिंबा. बंजारोंकी ललकार, इस बार भी मोदी सरकार. राष्ट्रीय बंजारा समाज परिषदेच्या वतीने भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांना पाठिंबा देण्यात आला. पाठिंब्याचे पत्र परिषदेचे महासचिव ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड यांनी संजयकाका पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात भाजपा सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांना दिले. यावेळी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे कार्याध्यक्ष अनिल नाईक, अथणी देवस्थानचे महंत लक्ष्मण महाराज, बंजारा परिषदेचे सांगली जिल्हाध्यक्ष सुरेश राठोड, संयोजक अनिल राठोड, सहसंयोजक कृष्णा चव्हाण, सदस्य प्रशांत राठोड, सचिन टाठाडे, राईल टाठाडे, किरण टाठाडे तसेच भाजपाचे पदाधिकारी, तासगावचे माजी नगराध्यक्ष जाफर मुजावर, मराठा समाजाचे अध्यक्ष अभिजित पाटील, माजी नगरसेविका सविता मदने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रात म्हटले आहे की, बंजारों की ललकार, इस बार भी मोदी सरकार. अब की बार चारसो पार, मैं बंजारा मोदी हमारा या भावनेने लोकप्रिय व यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हिंदू राष्ट्र संकल्पनेसाठी जाहीर पाठिंबा देण्यासाठी प्रभावित व उत्साही आहोत. देशामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही सदैव आपल्यासोबत आहोत. लोकसभा मतदारसंघामध्ये गोरबंजारा समाज मोठ्या प्रमाणात असून गोरबंजारा समाजामुळे महायुतीच्या विजयाचा मार्ग सोपा होणार आहे, मताधिक्य वाढणार आहे. गोरबंजारा समाजामध्ये अखिल भारतीय स्तरावर राष्ट्रीय बंजारा परिषद ही सर्वात मोठी संघटना असून या संघटनेमध्ये समाजातील धार्मिक, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात आहेत. गोरबंजारा समाजातील सर्व तांडे धर्म पाठीशी राष्ट्रीय बंजारा परिषदेमुळे जोडले गेल्याने तांडा स्तरावरील नायक, कारभारी, पुजारी व गोरबंजारा समाजाचे तांडा समिती नायकन, महिला समिती, युवा धर्मरक्षक, गोरबंजारा धर्मपीठाचे पदाधिकारी, पालखीचे पदाधिकारी सर्व राष्ट्रीय बंजारा परिषदेशी निगडीत आहेत. राष्ट्रीय बंजारा परिषद गोरबंजारा समाजाचे सर्वात मोठे नेटवर्क असलेली संघटना असून राष्ट्रीय बंजारा परिषदेमुळे या मतदारसंघात प्रचंड मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळून महायुतीचा विजय निश्चित होणार आहे.